कुठे चालून आलास?
उठा बशा काढल्या ते शाळेत.
रिक्षावर आज पण उठा पैसे काढल्यास?
कालच्या उठा बशा त्याला भारी पडले.
कालच्या.
त्याची कोणी उठा बशा घेतला शाळेत?
काय नाही, चांगलं आहे त्याच्या तुझ्या हिशोबाने चांगल्या आहेत त्या उठा बशा.
कुठे शाळेमध्ये?
आठवड्यातून एकदा काढल्या पाहिजे.
का?
लेट.
रिक्षा लेट झाली म्हणून त्याला punishment.
शाळेने नियम काढले, लेट झालं की.
येणार ना, येणार ना व्हिडिओ मध्ये तू पण.
असू दे, असू दे तन्मय, असू दे ना.
इकडे बघ.
रिक्षावाल्याला लेट केलं, ह्याला पनिशमेंट भेटली.
केलं ह्यांचं, केलं रे ह्यांचं केला.
रिक्षा मला वाटलं हा लेट केला की काय.
काय?
हे करता.
तांदूळ टाकला तरी चालेल. तन्मयची स्टाईल.
डायरेक्ट.
म्हणजे त्यांना टेन्शन नाही.
एवढे?
बघा बघा, बरोबर काढा.
फोटो काढू.
चल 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 चल, ठीक आहे, झालं झालं, चल तू ये पटकन.
काय?
अभिषेक, घेतलेस का?
जा ना.
व्हिडिओ चालू आहे.
हा, तिकडे अजून जा.
चल उठ.
काका करतायत ना.
आता झालं काकांचं, चल.
इकडे इकडे बघा.
तेव्हा काय
हे असं धरतात.
चालेल चालेल चालेल.
जाऊ दे, दिसभर दिसभर काय आता बोलून झालं मगाशी. तुला ओवाळायला काय होतं रे जरा मावशीला?
अरे साईड.
तुम्हाला उलट मावशीला ओवाळायला विश्राम भेटले ते ओवाळून घ्यायचे.
इकडे.
मावशीचं लग्न.
ते काय एक साईडला कर.
राहू देत ना.
दोन्ही.
नाही झालं, एक काप.
चल चल चलो.
Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday dear Anita, happy birthday to you.
Thank you.
बरोबर.
अरे काय बोलताय, इंग्लिश मध्ये बोला ना उलट.
मराठीत बोलायचं.
ए हिंदी आहे इकडे.
नको, असू दे काका,
आयडिया मस्त आहे. ए, केक घ्या अजून संपू ना, सरेंडर.
रसमलाई केक मस्त आहे का?
मावशीला देऊ अजून?
खरंच छान असतो. अभिषेकने पण आणलेला आहे, त्याच्या पप्पाने पण दिलेला
थंडा देऊ.
त्या मंडळी, आज आम्ही इलो आमच्या बहिणीकडे आणि हा माझ्या बहिणीचा बर्थडे आज. तर केक बिक कापलं तर तुम्ही बघला आहात. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही आमच्या बहिणीच्या बर्थडे गेलो असो आणि छोटंसं गिफ्ट हा त्या बहिणी देतो.
चालू आहे.
Thank you so मच.
तर आणि अॅनिव्हर्सरी पण आहे यांची. परवा अॅनिव्हर्सरी असा, तर परवा एकादशी असल्यामुळे आजच सगळं एक जेवण बिवण सगळं आजच ठेवले.
तर आम्ही बहिणी बहिणी आम्ही इथे जमा झालो.
तुम्ही पण या सगळे.
चला, हे आहे आमचं आमच्याकडसून अॅनिव्हर्सरीचा गिफ्ट असा. तर हे माझे भाऊजी असत आणि बहीण, तर त्यांची परवा अॅनिव्हर्सरी आहे, त्याच्यासाठी हे गिफ्ट. चला, ही माझी बहीण असा. ही पण बहीण, आम्ही सगळे एक साथच एका ठिकाणीच राहतो, त्याच्यामुळे आज आमच्या बहिणीची अॅनिव्हर्सरी बर्थडे असल्यामुळे ही पण बहीण इलेली असं आणि भाऊजी माझे असत. तर आम्ही सगळे एकत्र झालो असत आणि आता गिफ्ट देत आहेत बहिणी.